नमस्कार, Purandar News या यूट्यूब चॅनलतर्फे मी आपलं हार्दिक स्वागत करतो.
नमस्ते.
बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. 23 एप्रिलला आपलं मतदान आहे. या मतदारसंघातून विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीतर्फे उभे आहेत. त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. अद्याप विरोधी पक्षांनी कुठलाही उमेदवार जाहीर केलेला नाही. मागील निवडणुकीत सुप्रियाताई काठावर पास झाल्या होत्या, अतिशय अल्पमताने विजयी झाल्या होत्या. पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना 6 ते 7 हजार मतं कमी पडलेली होती. बारामती, इंदापूर आणि भोरच्या जीवावर त्या निवडून आलेल्या होत्या. बाकी सगळ्या मतदारसंघात त्यांची पिछेहाट झाली होती. गेल्या 5 वर्षामध्ये पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी झिरोवर आलेला आहे. ग्रामपंचायती गेल्या, पंचायत समिती गेली, जिल्हा परिषद गेली, आमदारकी गेली. आमदारकीला विधानसभेचं तुमचं डिपॉझिट जप्त झाले. पंचायत समितीला तुमचे सगळे आमदारकी लढणारे उमेदवार दारुण मतांनी पडल्यात. इतकी दारुण अवस्था तुमची राष्ट्रवादीची झालेली. मग आता सुप्रियाताईंना या मतदारसंघात कसं मताधिक्य मिळेल, आपल्याला काय वाटतं?
मी पहिल्यांदा जे ताईंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जे उमेदवारी जाहीर केली त्यांना शुभेच्छा देतो. आणि खरं पाहता आपण जे सांगितलं की पाठीमागच्या काळात अल्पमताने त्या निवडून आलेल्या आहेत, परंतु त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती भरपूर तफावत आहे. पाठीमागच्या वेळेस BJP सारख्या पक्षाने खोटं नाटं सांगून आणि वेगळ्या प्रकारचा प्रचार करून टोटली मीडिया असेल किंवा आपलं काय मीडिया असेल किंवा इतर सर्व टॅक्टिस अवलंबून सर्व असं खोटाच प्रचार केला आणि त्याच्यामुळं मोदी लाट तयार झाली. आणि मोदी लाटेचा परिणाम म्हणून आपण पाहतो की देशातच ती लाट निर्माण झाली, परंतु त्या मानाने बारामती मतदारसंघ तरी सुद्धा लाटेचा परिणाम न होता ताईंनी तो जिंकला, ही वस्तुस्थिती आहे. आणि आतापर्यंत आपण पाहतो, तुम्ही म्हटला त्याप्रमाणे की ग्रामपंचायत अपयश आले, पंचायत समिती, जिल्हा परिषद अपयश आले, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. काय संघटनेच्या असतील, कोणाच्या हेवेदाव्याच्या काही घटना असतील, त्याच्यामुळं हे प्रसंग आले. त्याच्यात पवार कुटुंबियांचं, ताईंचं त्याच्याबद्दल लोकांच्या मनात कुठलीही चुकीची किंवा वेगळी भावना नाही, त्यांच्याबद्दल असणारी भावना चांगलीच आहे. आणि हे सर्व पाहता ताईंनी जे पंचायत समिती, जिल्हा परिषद पासून किंवा त्याच्याही अगोदरपासून जे पुरंदरमध्ये असेल, मी वैयक्तिक पुरंदरमधलं बोलतो की अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलंय. स्वतः लक्ष घालून स्वतः व्यवस्थित टीम तयार करून अत्यंत खाली बूथ कमिटीच्या लेवलपर्यंत त्यांनी लक्ष घातलेलं आहे. आणि आता आपण पाहतो की मागच्या 5 वर्षात जे आश्वासनं दिली, खोटा प्रचार केला, ते लोकांनी जनतेने पाहिलेलं आहे की त्याच्यातलं कुठलंच ह्याला आलेलं नाही. आणि विशेष करून ह्या मतदारसंघात शेतकरी वर्ग जास्त राहतो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने तर अतिशय त्यांना चुकीचंच सगळं सरकारने केलेलं आहे, अपेक्षाभंग झालेला आहे. आणि हे सगळं पाहता आता ताईंना अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ताई निवडून येतील ह्याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही. आणि आपण पुरंदरचं म्हणता, पुरंदरमध्ये जो पुरंदर मतदारसंघातला जो शहरी भाग आहे खालचा हवेलीतला, खरं पाहता तिथं मतदान ताईंना कमी झालेलं आहे. पुरंदरचं मतदान लीडवरच आहे. थोडंसं लीड कमी असेल आपल्या कार्यकर्त्यांच्या किंवा काही संघटनेच्या ह्याच्यामुळं, परंतु ताई पुरंदरमध्ये लीडमध्ये आहेत.
पवार साहेबांना बारामतीपेक्षा जास्त लीड पुरंदरने दिलं होतं, तुम्हाला आठवतंय का?
हो हो, पवार, हो,
लक्ष्मण दादा त्यावेळेस पुढाकार घेतला होता. अजितदादांनाही निर्णायक मतं लीडमध्ये दिलं होतं, अजितदादांना सुद्धा फार मोठं लीड दिलं होतं पुरंदर. बापूसाहेब थिट्यांसारखा माणूस सुद्धा इथून पवार साहेबांनी उभा केला, तो प्रचंड मताधिक्याने निवडून आला. आणि साहेबांची मुलगी काठावर पास झालेली. खरं तर राजेश चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख युवा नेते आहेत, अजितदादाचे खंदे समर्थक आहेत. त्यांच्या मिसेस या बांधकाम समिती आरोग्य समितीच्या सभापती होत्या जिल्हा परिषदेच्या.
महिला जिल्ह्याच्या.
ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे चव्हाण कुटुंबाचं या परिसरामध्ये वर्चस्व आहे. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये विशेषतः मागच्या निवडणुकीपासून चव्हाण थोडं चव्हाणांना बाजूला करण्यात आलेलं आहे असं या परिसरात चित्र आहे. पुरंदरमध्ये जी राष्ट्रवादीची संघटना आहे त्यामध्ये चव्हाणांना थोडं बाजूला ठेवलेलं आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
खरं पाहता आपण जे आता विश्लेषण केलं की चव्हाणांना बाजूला केलंय किंवा काय, मी तर असं म्हणेल की पवारांपासून चव्हाण कधी दूर होऊ शकत नाही आणि चव्हाणही पवारांपासून कधी दूर होऊ शकत नाही. काही राजकीय घटना असतील किंवा नवीन लोक सामावून घ्यायच्यात किंवा काय, आम्ही चव्हाण कुटुंबीय असेल, पूर्ण चव्हाणांबरोबर असणारे लोक असतील, हे आता आमची दुसरी तिसरी पिढी आहे की आम्ही पवार साहेबांबरोबरच आहोत.
चव्हाणांनी या मोठ्या संघर्षातून पवारांना पाठिंबा दिलेला आजपर्यंत, पण आज काकडे त्यांच्या पाठीमागे उभे आहेत, त्यामुळे चव्हाणांची त्यांना गरज नाही असं वाटतंय का आपल्याला?
मला तर माझ्या अनुभवावरून, माझ्या ह्याच्यावरून तर असं वाटतंय की त्यांनी चव्हाणांना लांब सुद्धा केलं नाही आणि चव्हाणांना गरज नाही, चव्हाणांची गरज नाही असं कुठं आम्हाला वागण्यात बोलण्यात कुठं जाणवलं नाही. आम्हाला वैयक्तिक लेवलला आमची कामं होतात. आदरणीय दादांसारखी माणसं आम्हाला बरोबर घेऊन आमचं जे काय काम असेल किंवा काय असेल आणि त्याच्यात ताई लक्ष घालतात आणि आम्हाला कधी जाणवलं नाही. जरी समाजात काय चित्र वाटत असेल, दिसत असेल, परंतु तसा अनुभव वैयक्तिक आमच्या लेवलला कधी आलेला नाही. परंतु ह्या संघटनेच्या कामाच्या ह्याच्यात प्रत्येकाला सामावून घेताना एक प्रकारची वेगळी नीती जशी मोदींनी वापरली त्याच पद्धतीने चव्हाणांना बाजूला केलंय अशी जी काय आहे. पण आमचा अनुभव जो सांगतो की तसं आम्हाला अजून तशी वागणूक मिळालेली नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या काही घटना घडतात ह्याच्याबद्दल समाजात असेल किंवा बाहेरच चर्चा आहे, पण आमच्या बाबतीत तसं काय नाही. आणि आम्ही आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय आमचे आधारस्तंभ अजितदादा असतील, आमच्या ताई असतील, अत्यंत निष्ठेने आणि व्यवस्थितपणे आम्ही ताईंचा प्रचार करणार. आम्ही आणि भरपूर भरघोस मताने निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, याबद्दल खात्री.
राजेश चव्हाण हे राष्ट्रवादीचे निष्ठावंत पाईक आहेत, लक्षात घ्या. एक सैनिक म्हणून तो काम करणारा कार्यकर्ता आहे. परंतु गेली 2-5 वर्ष जर आपण पाहिलं की चव्हाणांना स्टेजवर बाजूला करणं, पक्षाच्या संघटनेत महत्त्वाची पदं न देणं, निवडणुकीत तिकिटापासून टाळणं हे प्रकार घडलेले आहेत. आणि ते जर घडत राहिले तर चव्हाणांचा नेतृत्वाचा प्रश्न या ठिकाणी टांगणीला लागणार आहे, असं नाही का आपल्याला वाटतं?
खरं पाहता आता हा निवडणुकीची वेळ आहे. आदरणीय ताईंना आपण प्रचार करणे, आपले काय असतील छोटे मोठे हेवे दावे गाव पातळीवरचे असतील, तालुका लेवलचे असतील, हे बाजूला ठेवून आदरणीय ताईंना भरघोस मताने निवडून देणं हेच आता सध्याचं काम आहे. आणि काय आपलं थोडंसं असेल ते निवडणूक झाल्यानंतर पाहता येईल. परंतु मी सांगू इच्छितो, खरं तर कानाला लागणारे नेते भरपूर झालेले आहेत, लोक भरपूर झालेले आहेत, वस्तुस्थिती वेगळी असते आणि विषय वेगळा असतो. परंतु आम्ही त्याची खात्री करून घेतली आहे आदरणीय पवार कुटुंबियांना, ताईंना, दादांना. तसा जरी कोणाच्या मनात काय असेल तरी आम्हाला तो अनुभव कधीही आलेला नाही आणि आम्ही अत्यंत धडाडीने त्यांचं काम करून त्यांना जास्तीत जास्त मतदान ह्या भागातून कसं होईल त्या पद्धतीचं काम करणार आहे.
पुरंदरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, विधानसभा सगळीकडे दारुण पराभव. विधानसभेला डिपॉझिट गेले, जिल्हा परिषदेला तुमचे दिग्गज माणसं पडली, पंचायत समितीला झिरो, ग्रामपंचायत अक्षरशः कार्यकर्ते वाऱ्यावर दिले सोडून तुम्ही.
मग अशा अवस्थेत कशी काय संघटना बांधणार आणि कशी काय सुप्रियाताईंना मतदान करणार, तुम्ही मताधिक्य मिळवण्याचा प्रयत्न करणार, कशाच्या जीवावर तुम्ही हे मताधिक्य मिळवणार?
खरं पाहता पाठीमागचा जो आपण ताईंचा कामाचा धडाका, लोकसंपर्क आणि त्यांनी जो मतदारसंघात आणलेला निधी असेल किंवा त्यांनी जे सायकल वाटप असेल, आरोग्याचे जे कार्यक्रम घेतले ते असेल, रेल्वे स्टेशनच्या बाबतीतचा रेल्वेच्या बाबतीतल्या काय निधी आणण्याच्या बाबतीत असेल, त्यांनी रस्त्याच्या बाबतीत पण सेंट्रल गव्हर्नमेंटमधून काय कामं केलेले आहेत.
निधी आणि विकास कामाचा याचा निवडणुकीचा संबंध राहिलेला नाही. उदाहरणार्थ गुळुंचे गावामध्ये पवार साहेबांनी एवढा मोठा विकास केला, लक्षात घ्या, कोट्यवधी रुपये विकास निधी आणला. त्या गावामध्ये पंचायत समितीच्या उमेदवाराला 127 मतं पडल्यात. याची काय कारण आहे, काय वाटतं आपल्याला?
ॲक्च्युली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची निवडणूक ही वेगळ्या प्रकारची असते, ती जवळपास स्थानिक लेवलची असते. परंतु आदरणीय आमच्या खासदार ताई आहेत, त्यांच्या निवडणुकीला ह्याचा कुठलाही परिणाम होणार नाही, कारण स्थानिक लेवलला लढणारे जी लोक आहेत ते सगळे ताईंलाच मानणार आहेत. त्यांचं गावात आपल्या ह्याच्यासाठी काय असेल, मग ते निरेत असेल, गुळुंच्यात असेल, आसपास असेल, परंतु
निर्यामध्ये उद्या जर मताधिक्य मिळत ताईंना तर त्याचं क्रेडिट काय तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं ही परिस्थिती कशी बदलेल?
आदरणीय ताईंला मताधिक्य मिळावं हे ह्याच्यासाठीच आम्ही झटून काम करणार आहे. आणि त्याचं क्रेडिट कोणाला घ्यायचंय कोणाला नाही हा आमच्या पुढचा सध्याचा प्रसंग राहील.
काही मंडळींचा प्रयत्न असा आहे की ताईंना मतदान कमी झालं पाहिजे निरेत आणि त्याचं कुणावर शेकवायचं हेही त्यांनी अगोदर ठरवलेलं. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
खरं पाहता अशा प्रकारचीच लोक राष्ट्रवादी जास्त प्रमाणात काम करायला लागलेले आहेत आणि त्याचं विवेचन व्यवस्थित पद्धतीने आणि म्हणजे इलेक्शन पिरियडला आदरणीय ताईंच्या विश्वासातली काही मंडळी जर तुम्ही त्या त्या मतदारसंघात उभी केली आणि कोण काय करतंय ह्याच्यात जर व्यवस्थित अभ्यास केला तर मला वाटतंय की निरा गावातून सर्वच जे राष्ट्रवादीचं काम करतात, मग आमच्या गटाचे असो किंवा इतर कुठल्या गटाचे असो, ते नक्की काम करतील. परंतु काही गट असे असतात की ते गाव लेवलला पॅनल एक
चव्हाणांना बदनाम करण्यासाठी, चव्हाणांना अडचणीत आणण्यासाठीच इथं मतदान कमी झालं पाहिजे असा प्रयत्न करणारा एक गट इथं आहे.
ॲक्च्युली गाव लेवलचे ज्या काय पॅनलच्या रचना असतात त्या लेवलला आम्ही तर राष्ट्रवादी पॅनल म्हणूनच लढवतो, परंतु काही पॅनलमध्ये कदाचित इतर पक्षाची सुद्धा लोक असतात आणि आता ते इलेक्शन लागल्यानंतर त्या त्या पक्षाचा काम करतात. आणि मला वाटतंय की मतदान निरेत कधी आजपर्यंत राष्ट्रवादीला अलीकडच्या 5-10 वर्षातच नाही, गेल्या 50 वर्षात कधी राष्ट्रवादीला आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीला कधीच कमी झालेलं नाही. आणि आता त्याचा ब्लेम येण्याचा आणि कशाचा संबंध नाही, निरेतून मतदान अत्यंत चांगलंच होणार आहे आणि सगळेच काम करणार आहे.
धन्यवाद राजीवजी, thank you.